आदर्श असणारं पारगावतर्फे खेडगाव आणि गावच्या वतीने आंबेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्मान्य उपसभापती आदरणीय सचिनभाऊ पानसरे आपणाला सर्वप्रथम विनंती आहे, पारगाव नगरीच्या वतीने आपण या ठिकाणी बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी. आपलं देखील सावंत पाटील परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त केलं जाते.
यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व क्षेत्रातील मान्यवर माता भगिनींचं या ठिकाणी आता ज्यांची प्रवचनरूपी सेवा संपन्न झाली ते हरिभक्तपरायण भरत महाराज थोरात यांनी प्रवचनाच्या माध्यमातून प्रबोधन करत असताना विज्ञान आणि अध्यात्म यांचा काय संबंध आहे आणि आपल्या मानवी जीवनाशी अध्यात्माचा काय संबंध आहे याचं विस्तृत असं विवेचन आणि चिंतन आपणा सर्वांसमोर या ठिकाणी मांडलेलं आहे. म्हणून महाराजांना देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. नाथा पाटलांच्या बाबतीत बोलत असताना आज आपण सर्वजण मंडळी पाहतोय का इतकं सारं वैभव या ठिकाणी रमेश सावंत असतील, भाऊसाहेब सावंत पाटील यांनी उभं केलं. परंतु पूर्वीचा काळ जर आपण आठवला तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष करत असताना ना नाथा पाटलांनी आपला प्रपंचाचा गाडा पुढं चालवत असताना अतिशय मेहनतीतून संघर्षातून आपलं कुटुंब उभं केलं. आज जरी उद्योग व्यवसायामध्ये भाऊसाहेब असेल, रमेश असेल, आपण काम करताना पाहतोय त्यांनी अनेक उद्योग व्यवसाय या परिसरामध्ये उभे केले, परंतु कष्ट आणि मेहनत ही जरी भाऊसाहेब आणि रमेशची असेल, परंतु एक बापाचा आधार म्हणून सातत्यानं आशीर्वाद देण्याचं काम हे नाथा पाटलांनी सातत्यानं केलेलं आहे. हे सर्व करत असताना ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो, ज्या समाजामध्ये आपण लहानाचं मोठं झालो, त्या समाजाची सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या दोघाही बंधूंनी या ठिकाणी सातत्यानं केलेलं आहे. आपण सर्व मंडळी सातत्यानं या कुटुंबाच्या जवळ राहून या कुटुंबाचं सांत्वन करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. असो, या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात म्हणून सावंत पाटील परिवाराच्या वतीनं, पारगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय नाथा शेठ सावंत पाटील यांना आदरांजली समर्पित करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.